इस जिंदगी का साथ देती नहीं कृष्ण भगवान की जय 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 श्री राधे जय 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 श्री श्री राधे जै जै स्री राधे श्रीमन महर्षी शुकाचार्य सम्राट परीक्षिती राजाला भगवंताच्या विवाहाच्या कथा सांगत आहेत परीक्षिती राजांनी विचारले गुरुदेव मी असं ऐकलं की देवाचा अनेक विवाह झाले म्हणून मी असं ऐकलं तर देवाचे असे किती विवाह झाले